नमस्कार मित्रांनो, तुम्हाला वरून व्हिडिओ दाखवतो मी आता.
हा, लय वर्षाने आम्ही सूर्यफुलाच्या बिया खातो, एक नंबर.
तिकडून गाड्या सुटल्या का मी रोडावर उभा राहणार आहे, मला आधार द्या ना, मी तुम्हाला वरून व्हिडिओ दाखवतो. आता आमच्यापाशी ड्रोन नाहीये.
इतके लोक इतके लोक बैलगाड्या खाली आले, आम्ही दोन जण उचलून गाडी ॲम्ब्युलन्स मध्ये टाकली.
हा, आठ जण गेले.
हम्म गेले म्हणजे दवाखान्यात गेले, दवाखान्यात गेले.
एक हा एक म्हातारा इथूनच फुटला असं आडवं. तर बाप जात पडले तिथे डायरेक्ट. तुम्हाला दाखवतो मी बैल सुटलं.
तरी बिन तो म्हणत होता एक नंबर शर्यत आहे.
हा हा तो ॲम्ब्युलन्स पण म्हणतो मी मेलो बिलो, शर्यत एक नंबर होते. हा, इकडून बैल आले, तुम्ही पाहू शकता गाईज.
अय, बिधरलं.
ते बिधारला लागलं. अरे बा, ते उड्या मार लागलं गाईज. यबा यबा यबा, हा घुंगर करताय, कसं करताय? सोन्यावानीच पाखरू पहा, ये पहा ये. हा, ओय झटका मारला त्यांनी, झटका. अरे, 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 अरे.
गेलं.
उड्या मार लागलं ते गाईज. तुम्ही पाहू शकता. त्या पा त्या पा त्या पा त्या पा कस करतय कस करतय. ओय मा मांड्या धर, मांड्या धर, मला झूम करायचंय. मांड्या धर. त्या पा कस करत कस करत पहा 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 घुंगरू. हा
गंगूर अकरा अकरा
तर आमची मेहनत कशी चालू आहे. आम्हाला व्हिडिओ काढायसाठी, हा आम्हाला फक्त तुम्हाला दाखवासाठी.
फक्त तुमच्यासाठी.
आम्हाला माहिती सिटीतले पोरं पाहत नाही म्हणून आम्ही मेहनत करून द्यायला. हा, दोन गोरे डबल चालले, शंकर आणि मथुर. हे पहा, बारावीस पेपर आहे ना उद्या तो.
आ, भविष्यात एकदा ना एकदा आम
ए बैल आले, बैल आले. पॅक धर, पॅक धर, मला पॅक धर. मित्रा तुम्ही पाहू शकताय पांढरं बैल आहे. काय याचं नाव आहे? हरण्या. हरण्या एक नंबर. ये वाजवा वाजवा वाजवा. ये टप टप घुसला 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 घुसला. या बा गेलं.
चालेल
बैल पडले गाईज. पॅक धर, पॅक धर, मला मला धर.
ते पोरग पाय
बैल पडले गाईज इथं. बैल पडले गाईज, बैल.
चाले. हेच राऊंड मोठा आहे.
ए, सरक. कसा पडत आहे? कमिटीवाले. अरे पळा ना.
तो पायो जोकर, अरे जोकर
अरे जोकर.
एकाच नंबर. हा उड्या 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 ना दे नाद ना दे. तुम्ही ना कमिटीच्या मध्ये गेलते, कसं वाटलं?
कमिटी लय आवड काम आहे, लोक आवरत नाही. लोकांचा उत्साह एवढा आहे की लोक गाड्या मागे पडल्याशिवाय लोकांचं मन शांत होत नाही भाई.
हा तुम्ही अरे तुम्ही आम्ही कमिटी वालेच यार, तुम्ही असं काऊन करायला लागले?
अरे आम्ही रिटायर झालो ना आता.
हा हो का पाहिले चालता बोलता मारा लागला आमची खोलून. तुम्ही पाहू शकता या पा.
काय आता लोक लय एक्साइटेड होते, त्याच्यामुळे गपागप गपागप गाड्या मागे पडत होते, त्याला आवरणं लय मुश्किल आहे.
हा हम्म
आणि मग येते एक दोन गाड्या खाली, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं असेल ते भगवे कपडेवाले बाबा डायरेक्ट पलटी गाड्या सोडल्या.
ते म्हातारं पहा फक्त म्हातारं. अरे बाप, अरे बाप, अरे बाप. गाईस तुम्ही पाहू शकता ओरिजिनल गोर जे असतं का, हे पहा हे ओरिजिनल मोठाले बैल आहे डायरेक्ट.
होय.
सुपारी सुद्धा आतमध्ये जात नाही.
हे पहा.
आता आपण इथून सेंटरमधून सगळं व्ह्यू वगैरे घेतलाय. तिकडे स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलं स्टेज कसं असतं, कॅमेरे कुठं असते, कसं होतं, हलगी अजून कसं स्वागत करते बाबा जिंकलेल्या जोडीचं.
म्हणजे ती काय असतं माहितीये का, जे बैल आठ ह्या बारा गाड्या पाडत त्यांनी तर त्यातून जो पहिला येतो का त्यासाठी ते हिंगूळ राहतो का केसरी कलरचा, तिने नाव लिहिते सतरा डॅश आणि एक नंबर.
हम्म आपण तर आता ते झालं.
हा
मग ते जे सगळे एक एक नंबर आले त्यांना शेवटी पळवते, मग त्यांच्यातून फायनल, त्यांच्यातून फायनल, त्यांच्यातून फायनल, मग त्यांच्यातून जो एक नंबर येईल त्याला मोटरसायकल.
हम्म ते असं करून करून आहे का, असं करून करून
आता आता तुम्हाला आता तुम्हाला तिकडं आता आता आम्ही तुम्हाला तिकडचं दाखवणार कसं राहतं तिकडे सिस्टम.
हा ते पहा, हे पहा, पहा बैल कसं करतो. ईद आहे ना सगळ्यात मोकार काम आहे. म्हणजे ईद ईद काय असतं माहिती आहे का, इथं तुम्हाला दाखिना ना ते बैल झुपीत असते तिथं, बैल झुपीत असते ना, मग बैल आहे का झुपता झुपता तुम्हाला दाखवतो आम्ही.
हे सगळे आता त्याला सांगू एक फायनल या बा.
हा
आता विचार कसा, इकडून सगळे जे मागून आले ना, ज्याला डबल लावायचे, ज्याचे नंबर आलेले ते सगळे इथं जाऊन नंबर लागले तिकडे दाखव, ते सगळे नंबर लागले तिथं सगळे.
हा हा त्या बा
आणि तिथून सगळे लाईन लागणार, तिकडून झेंडा खाली झाला की लगेच सगळे पळणार, त्याच्याकडून नंबर.
झालं. हे असं विषय मोकार.
मजा मोकार मजा येते.
तुम्हाला इथून दाखव तुम्ही बैल सुटल्यावर.
खाऊन घेतला. पहा पहा, अरे हो हो, अरे सोडा ना लवकर, बैल थांबत नाही राव. हा आम्ही शेतकरीच आहे ना. वा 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 वा, ये अरे बाप, अरे बाप, ये टाप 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 मोकार. वा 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 वा, ये अरे बाप, अरे बाप, ये टाप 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 मोकार. तुम्ही पाहू शकता मित्र हो, ही मागची साईड आहे, इथून बैल झोपी तिथे. ढेरे साहेब. गाईस तुम्ही पाहू शकता आता लास्टची बैलगाडी पळणार आहे फायनली. आता इकडे सगळे बैल गेले जवळपास, आम्ही वर येऊन बसलो. लय जाणार लागलं म्हणून आम्ही इकडे वरती येऊन बसलो गाईज. आता अवघड आहे. हे पाय इकडे बैल आहे सर. चला गाईज तुम्हाला लास्टची गाडी दाखवतो जेव्हा येईल तेव्हा. शकता मित्र आता पट संपत आलेला आहे, बरं वाटत नाही पण आता काय ऍडजस्ट करून घ्या लागेल. तर तुम्ही पाहू शकता या गाडी नाही का स्प्लेंडर गाडी जिंकलेली आहे. आता ती गाडीत भरून चालवली ती. खुशीचा दिवस आहे, सेमी फायनल जिंकलेली गाईस ते.
सेमी फायनलचे विनर आहे ते.
गाईस तुम्ही बघू शकता ती काळ्या कलरची जे बैल आहे का लास्टला आले ते जिंकलेली आहे. हे रिंगडे आहे का इकडं, त्या लोकांचं काही तर मॅटर झालंय आता. हे नाही आणले माझा फायनलचे बैल होत सगळे. तुम्ही पाहू शकता इथं डान्स चालू आहे, ज्यांचे बैल जिंकले त्यांचे आनंद तर होणारच ना गाईज. शेतकऱ्याचा नाद, नादा पुढं सगळं फिक्क आहे काय. चला गाईज भेटतो तुम्हाला आता इथे, आम्ही सगळे एन्जॉय करतो.
अमोल सर, अमोल सर निघाला. चला निघालाय का? आमचे छत्रपती संभाजीनगरचे पंढरी फडके.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि.